राष्ट्रीय समाज पक्ष आयोजित अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ आढावा बैठक पश्चिम महाराष्ट्र युवक आघाडीचे अध्यक्ष तथा निरीक्षक अजित कुमार पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख तानाजी शिंगाडे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील बनकर, पुणे जिल्हा अध्यक्ष किरण गोफणे, सोलापूर विभाग अध्यक्ष विकास आलदर, सोलापूर शहर अध्यक्ष सतीश बुजुर्के, जिल्हा सरचिटणीस सुरेश गुत्तेदार, तालुकाध्यक्ष राजकुमार बिराजदार, दत्तात्रय माडकर, दाजी कोळेकर, महादेव पुजारी, विलास पाटील, काशीनाथ निंबाळ, रेवणसिद्ध शेरी, संतोष शिंदे, पिंटू गावडे, शंकर कोकरे, गुणवंत लवटे, निलेश लवटे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.